बोरवान नदीवरील पुलाचे काम सुरू करा, बिरसा आर्मीची मागणी. पावसाळ्यात नदीतून जीवघेणा प्रवास. तळोदा:बोरवान नदीवरील पुलाचे बांधकाम त्वरित सुरू करावे यासाठी बिरसा आर्मीने गट विकास अधिकारी तळोदा मार्फत मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, अभियंता रस्ते बांधकाम यांना निवेदन पाठवले आहे. निवेदनात म्हटले आहे की, बोरवान तालुका तळोदा येथील नदीवरील पूल मंजूर होऊन अनेक महिने उलटली. टेंडर देऊन 5-6 महिने झाले तरी देखील संबंधित ठेकेदारांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. सदर नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात बोरवान, टाकली, घोडमाग, विहीरमाळ, बेळवाणी, केलीपाणी, अक्राणी, रावलापाणी, हातबारी, गायमुखी आदी गावांच्या पावसाळ्यात संपर्क तुटतो व पावसाळ्यात महाविद्यालयीन विद्यार्थी, गरोदर माता, वयस्कर रुग्ण, जीवनावश्यक वस्तू, एकंदरीत शैक्षणिक, आरोग्य व इतर जीवनावश्यक वस्तूसाठी तालुक्याच्या ठिकाणी जाणे जिकरीचे संबंधित 10 गावातील ग्रामस्थांना अतोनात त्रासाला सामोरे जावे लागते. विद्यार्थी, गरोदर माता, वृद्ध सर्वांनाच नदीतून जीवघेणा प्रवास करावा लागतो. नदीवरील पूल बांधकामास त्वरित सुरुवात करावी, अन्यथा बिरसा आर्मी व संबंधित गावातील ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर जिल्हा सचिव सतीश पाडवी, विभागीय प्रवक्ता दयानंद चव्हाण, तालुका अध्यक्ष देवीसिंग वळवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष मानसिंग पाडवी, तळोदा सचिव सुरेश मोरे, प्रवक्ता रमाकांत वळवी, संघटक कालूसिंग पावरा, सहसंघटक कृष्णा ठाकरे, रापापूर पाल्लाबार सल्लागार गणेश पाडवी, मेंढवड शाखाध्यक्ष रजनीश वसावे, श्यामसिंग वळवी, राजाराम ठाकरे, संजय ठाकरे, महेंद्र पावरा, मगन वळवी, सुनील ठाकरे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते निवेदन देतेवेळी उपस्थित होते.